प्रिय दर्शकांनो, एकदा देवी पार्वती कैलासात भगवान शंकरांना विचारतात, हे भगवान, तुम्हीच या संपूर्ण विश्वाचे महादेव आहात. तुमच्यामुळेच काळ जीवाला स्वीकारतो. हे स्वामी, पण आज माझ्या मनात काही शंका आहेत की ज्या तुमच्याकडून जाणून घ्यायच्या आहेत. शिवलिंगाला जल अर्पण करण्याचे काय नियम आहेत हे जाणून घेण्याच्या उद्देशाने आज मी तुमच्याकडे आले आहे. कोणती महिला शिवलिंगाला जल अर्पण करू शकते आणि कोणती स्त्री शिवलिंगाला जल अर्पण करू शकत नाही, मला याबाबतीत संपूर्ण द्या. तसेच कोणत्या स्त्रीने श्रावण सोमवारचे व्रत करू नये? मित्रांनो, तेव्हा भगवान शिव हसत म्हणतात, हे देवी पार्वती, आज तुम्ही एक उत्तम प्रश्न विचारला आहे. शिवलिंगाला जल अर्पण करण्याचे काही महत्त्वाचे नियम आहेत. त्या नियमांचे पालन करूनच शिवलिंगाला जल अर्पण करावे. जर एखाद्या व्यक्तीने या नियमांचे पालन केले नाही तर तो खूप मोठे पाप करतो. हे देवी, मला राग येतो आणि जिथे हे नियम पाळले जात नाहीत ते ठिकाण सोडले जाते. प्रिये, आज मी त्या तीन महिलांबद्दल सांगणार आहे ज्यांनी शिवलिंगाला जल अर्पण करू नये. या महिलांना शिवलिंगाला जल अर्पण केल्याने कोणतेही शुभ फल मिळत नाही. या उलट शिवलिंगाला जल अर्पण केल्यास मोठे पाप लागते. शिवलिंग हे माझे खरे पूर्ण स्वरूप आहे. जो त्याची रोज पूजा करतात त्यांचे मी नेहमी रक्षण करतो. अवघ्या 12 वर्षांच्या मार्कंडेयाला अमरत्व कसे प्राप्त झाले ते तुम्ही पाहिले. हे पार्वती, शिवलिंगाला जल अर्पण करण्याचे नियम सांगण्यापूर्वी मी तुम्हाला माझी महान भक्त सुमतीची एक प्राचीन कथा सांगतो, जी तुम्ही लक्षपूर्वक ऐकावी. ही प्राचीन कथा ऐकणाऱ्या कोणत्याही स्त्रीला 100 वर्षे शिवलिंगाला जल अर्पण करण्याचे पुण्य प्राप्त होते. जो कोणी ही कथा पूर्ण लक्ष देऊन ऐकतो आणि त्याचा प्रचार करतो त्याचे दुःख नष्ट होऊन त्याचे दारिद्र्य दूर होते आणि तो या जगाच्या भ्रमांपासून कायमचा अलिप्त होतो. तेव्हा माता पार्वती म्हणते, हे परमेश्वरा, ही कथा तुमच्या तोंडून ऐकणे हा मोठा सौभाग्य आहे. कृपया मला ती कथा सांगा, मी ती नक्कीच लक्षपूर्वक ऐकेन. मग भगवान शिव देवी पार्वतीला कथा सांगू लागतात. मित्रांनो, ही कथा जरूर ऐका, कारण अर्धवट भाजलेले ज्ञान घातक ठरू शकते. चला तर मग आम्ही तुम्हाला ती गोष्ट सांगतो. तसेच कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा. मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, फार पूर्वीची गोष्ट आहे. अक्षयपुरी शहरात सुखदेव नावाचा ब्राह्मण राहत होता. सुखदेव अतिशय हुशार, देखणा, प्रतिभावान आणि सर्व शास्त्रांचे पारंगत होते. त्यांनी वेदांचाही अभ्यास केला. त्याच्या शहराजवळ आणखी एक नगर होते. त्या नगरात सुधर्म नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याला एक मुलगी होती, तिचे नाव सुमती होते. ती मोठ्या भक्तिभावाने शिवाची पूजा करत असे. शिवलिंगाला जल अर्पण करणे आणि योग्य नियमानुसार पूजा केल्यानंतरच त्यांचा दिनक्रम सुरू झाला. सुमतीला इष्टवर मिळावे म्हणून 16 श्रावण सोमवारी उपवासही केला जात असे. तिचे वडील सुधर्म यांनी आपल्या मुलीला मोठ्या प्रेमाने वाढवले. त्याची मुलगी खूप सुंदर आणि हुशार होती. जेव्हा सुमती विवाहास पात्र ठरली तेव्हा सुधर्माला आपल्या मुलीच्या लग्नाची काळजी वाटू लागली. म्हणूनच तो पत्नीला म्हणाला, अरे प्रिये, आमची मुलगी आता तरुण झाली आहे, म्हणूनच तिचे लग्न लावून दिले पाहिजे. तेव्हा त्याची पत्नी म्हणते, हे परमेश्वरा, माझ्या दृष्टीने माझ्या भावाच्या शहरात अक्षयपुरी येथे राहणारा एक विद्वान ब्राह्मण आहे, ज्याचे नाव सुखदेव. मी म्हणतो की आमच्या मुलीचे लग्न त्या उत्तम ब्राह्मणाशीच झाले पाहिजे. त्याच्याशी लग्न करून आमची मुलगी सुखी आयुष्य जगेल. तेव्हा सुधर्म म्हणतो, हे प्रिये, तुम्ही बरोबर आहात. मी सुखदेवजींबद्दल खूप ऐकलं आहे. आम्ही आमच्या मुलीचे लग्न त्याच्याशीच करू. मी उद्या माझ्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन त्याच्याकडे जाईन. त्यानंतर सुधर्मा आपल्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन सुखदेवच्या घरी जातो. त्यानंतर सुखदेव घरी आई वडिलांची सेवा करत आहे. जेव्हा सुधर्म सुखदेवला आपल्या आईवडिलांची सेवा करताना पाहतो तेव्हा त्याला खूप आनंद होतो आणि आनंदाने बघत असताना त्याला वाटतं, अरे वा, हा ब्राह्मण पुत्र किती श्रेष्ठ आहे. तो आपल्या मातापित्यांची सेवा मोठ्या आनंदाने करीत आहे. सुखदेव जेव्हा सुधर्माला दारात उभा असलेला पाहतो तेव्हा तो तिचे स्वागत करतो आणि म्हणतो, हे विप्रवर, या, तुमचे स्वागत आहे. मी तुम्हाला कशी मदत करू शकतो ते मला सांगा. सुखदेवचा आदरातिथ्य पाहून सुधर्माला खूप आनंद होतो. सुखदेवचे घर अतिशय पवित्र आणि शुद्ध असल्याचे त्याला दिसते. त्यांच्या घरी शिवलिंगाची स्थापना पूर्ण विधिपूर्वक केली जाते आणि ते दररोज त्याची पूजा करतात. या कारणास्तव सुधर्माचा असा विश्वास आहे की सुखदेव आपल्या मुलीसाठी सर्वोत्तम वर आहे. तेव्हा सुधर्म सुखदेवांना म्हणतो, हे विप्रवर, आज मी तुझ्याकडे आणि माझ्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन आलो आहे. माझ्या मुलीसाठी तुझ्यासारखा चांगला नवरा मला कुठेही सापडणार नाही. हे ऐकून सुखदेवचे आई वडीलही खुश होतात आणि सुखदेवला लग्नासाठी राजी करतात. मग सुखदेवही लग्नासाठी तयार होतो. मित्रांनो, वेळेनुसार लग्नाची वेळ ठरवली जाते आणि सुखदेव आणि सुमतीचा विवाह एका पवित्र ठिकाणी पार पडला. सुमतीचे सुंदर आणि मनमोहक रूप पाहून सुखदेवही खूप आनंदित होतो. सुमती ही अतिशय सुंदर, सद्गुणी आणि चारित्र्यवान स्त्री होती. लग्नानंतर जेव्हा सुमती सुखदेवच्या घरी जाते त्यामुळे ती पती, सासू, सासरे यांचीही उत्तम सेवा करते. तिने आपल्या गोड बोलण्याने आणि कृतीने सर्वांची मने जिंकली. सुमतीचे सासरचे लोकही तिच्या कामावर खूप समाधानी असतात आणि नेहमी आनंदी असतात. सुमती रोज नवऱ्यासमोर उठून घराचे अंगण साफ करायची, मग आतून घर साफ करून आंघोळ करायची. आंघोळ झाल्यावर ती पूजेच्या खोलीत जाऊन पूजा करायची आणि शिवलिंगाला नियमित पाणी घालायची आणि बेलवाची पाने अर्पण करायची. दिवसभर इतर कामे करून तिने घरातील सर्व सदस्यांना खुश ठेवले. मग रात्री ती नवऱ्याचे पाय दाबायची आणि तो झोपल्यावरच झोपायला जायचा. सुमतीमध्ये भक्तस्त्रीची सर्व वैशिष्ट्ये होती आणि तिने आपल्या पतीला देव मानून त्याची सेवा केली. सुमतीने आपल्या पतीशिवाय इतर कोणाचाही विचार केला नाही. ती सत्यधर्माचे पालन करणारी आणि धार्मिक कार्य करणारी एक धार्मिक स्त्री होती. त्यांनी कधीही कोणतेही अशुभ काम केले नाही. सुमतीचा असा गुणी आणि साधा स्वभाव पाहून माता लक्ष्मीचीही तिच्यावर कृपा झाली. माता लक्ष्मी स्वतः येऊन तिच्या घरी राहू लागली. त्यामुळे सुमतीच्या जीवनात सुख समृद्धी अधिकच वाढली. मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, संपत्तीची देवी लक्ष्मी फक्त अशाच स्त्रियांवर आपला आशीर्वाद ठेवते ज्या आपल्या पतीशी एकनिष्ठ असतात आणि खऱ्या धर्माचे पालन करतात. एका महान भक्त स्त्रीमध्ये असले पाहिजे तसे सर्व गुण सुमतीमध्ये होते. पण पुढे मी तुम्हाला सांगेन की सुमतीच्या एका चुकीमुळे तिचे संपूर्ण कुटुंब दुःखाच्या ढगांमध्ये बुडाले आणि त्याच्या आयुष्यात फक्त संकटे, अशांतता आणि दुःख येऊ लागले. हे पार्वती, मग एक दिवसाची गोष्ट होती. दुसऱ्या दिवशी सकाळी श्रावण महिना सुरू होणार होता आणि योगायोगाने त्या दिवशीही अमावस्या होती. म्हणूनच सुमतीने कोशिंबीरला जेवणाची तयारी केली होती. मोठ्या प्रमाणात कांदा, कोबी आणि इतर भाज्या दह्यामध्ये मिसळून ते बनवले जाते आणि चव वाढवण्यासाठी त्याने रॉक सॉल्टचाही वापर केला. त्यानंतर सुमती आणि तिच्या कुटुंबियांनी आदल्या दिवशी संध्याकाळी जेवण केले आणि रात्री झोपले. पण सुमतीने तयार केलेला कोशिंबीर खूप चविष्ट होता आणि त्यातला काही भाग सर्वांनी खाल्ल्यानंतर उरला होता. सुखदेव आणि सुमती दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठले तेव्हा त्यांना आदल्या रात्री तयार केलेले कोशिंबीर आवडले आणि दोघांनी ते खाल्ले. मित्रांनो, असं म्हटलं जातं की कांद्याच्या अतिसेवनाने माणसाची लैंगिकता वाढते. आता या दोघांचेही असेच झाले आहे. सुमतीचा पती अत्यंत शृंगार असल्याने सकाळी स्नान करून सुमतीकडे आला आणि सुमतीशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यामुळे सुमतीचे शरीर अशुद्ध झाले. पण सुमतीचे मनही वासनेच्या प्रभावाखाली होते, त्यामुळेच ती तिची दिनचर्याही विसरली होती. आणि तिच्या पतीशी संभोग केल्यानंतर तिने शिवलिंगाला स्पर्श केला आणि त्यावर जल अर्पण केले, अगदी स्नान न करता. त्यामुळे सुमतीच्या शरीरात मोठी आसक्ती आली. त्यामुळे सुमतीची सर्व इंद्रिये स्तब्ध झाली. महामोहाने सुमतीच्या शरीरात प्रवेश करताच भगवान शिव क्रोधित झाले आणि तेथून निघून गेले. आणि ही अपवित्र अवस्था पाहून भगवान शिव स्वतःच्या भक्तावर कोपतात आणि तेथून निघून जातात. तेव्हापासून सुमतीच्या शरीरात वास करत असलेल्या महान आसक्तीने तिला सर्व धार्मिक कार्यांपासून वंचित ठेवले आणि त्याच्या सर्व श्रावण सोमवार व्रतांचे पुण्य नष्ट केले. दोघांनीही नकळत लसूण आणि कांदा खाल्ला आणि सोमवारच्या उपवासात सुमतीने जेवणात सेंधानाचा वापर केला, त्यामुळे तिचा उपवासही फसला. व्रत पाळल्याने माणसाला मोठे पुण्य प्राप्त होते, तर सुमती तिच्या अज्ञात कृत्यांमुळे पापाची शिकार होत होती. शरीरात मोठी आसक्ती असल्यामुळे सुमतीचे मन दूषित होते आणि याचा विपरीत परिणाम सुमतीच्या पतीवरही झाला आणि तोही वासनांध झाला आणि सुमतीसोबत सुख भोगू लागला. त्याचे मन नेहमी वासनेत गुंतलेले होते. मग एके दिवशी सुमतीच्या पतीने सर्व मर्यादा मोडून सुमतीशी तिच्या मासिक पाळीच्या काळात शारीरिक संबंध ठेवले. त्यामुळे सुमतीच्या शरीरात वास करणाऱ्या ब्रह्मदेवाच्या हत्येचे पाप तिच्या पतीच्या शरीरात शिरले. मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, हे देवी, जेव्हा स्त्रीला मासिक पाळी येते तेव्हा ब्रह्महत्येचे पाप तिच्या शरीरात 3 दिवस राहते. कारण ब्रह्मदेवाने ब्रह्मदेवाच्या हत्येचे पाप इंद्राच्या शरीरातून काढून टाकले होते आणि त्याला वृक्ष, पाणी, अग्नी आणि अप्सरा स्वीकारण्यास सांगितले होते. तेव्हापासून ब्रह्महत्येचे पाप मासिक पाळीच्या वेळी स्त्रियांच्या शरीरात राहते आणि जो पुरुष मासिक पाळीच्या वेळी स्त्रीला स्पर्श करतो किंवा तिच्याशी लैंगिक संबंध ठेवतो तर हे पाप त्याच्या शरीरात प्रवेश करते.
ब्रह्मदेवाच्या हत्येचे तेच पाप सुमतीच्या पतीच्या शरीरात शिरले आणि ते जमिनीवर पडले. त्याला लगेच कुष्ठरोग झाला. त्याच्या शरीराचे अवयव जळू लागले, त्याच्या अंगावर फोड आले, त्याच्या संपूर्ण शरीरात रक्त आणि पूचा वास येऊ लागला आणि तो वेदनेने ओरडू लागला, हाय, मी कोणता गुन्हा केला आहे? मी किती भयंकर पाप केले आहे. हे सर्व माहीत असूनही मी हे मोठे पाप केले आहे. हे भोलेनाथ, आता माझे रक्षण कोण करेल? तेव्हा सुमतीची सासू ताबडतोब त्या ठिकाणी आली आणि त्यांचा मुलगा कुष्ठरोगाने ग्रासलेला जमिनीवर होऊन असल्याचे पाहिले. ती रागावली आणि सुमतीला म्हणाली, तू वेश्या, अरे पापी, आपण काय केले आहे? तिने स्वतःच्या पतीचा धर्म भ्रष्ट केला. मासिक पाळीच्या वेळी तिच्याशी लैंगिक संबंध का ठेवले? पतीची अशी अवस्था पाहून सुमती खूप घाबरली आणि जोरजोरात रडू लागली आणि म्हणाला, अहो सासूबाई, मला माफ कर, मी मोठा गुन्हा केला आहे. वासनेच्या प्रभावाखाली मी हा गुन्हा केला आहे. तेव्हा सुमतीची सासू म्हणाली, हे पापी, तू आता हे घर सोड, तुझ्यासारखी कुत्री या घरात राहू नये. तू माझ्या मुलाचे जीवन नरक बनवले आहेस. आणि ती पुढे काय करेल हे माहीत नाही. सुमती म्हणते, हे सासू, मी कुठे जाऊ? माझ्या पतीशिवाय मला कोणीही नाही, मी त्याच्याशिवाय जगू शकत नाही. तेव्हा सुमतीची सासू म्हणते, तू कुठेही जाऊन मरशील, पण आता या घरात राहता येणार नाही. असे म्हणत सुमतीच्या सासूने तिला घराबाहेर काढले. तेव्हा सुमती दुःखाने घराबाहेर पडली. त्याला आपल्या चुकीचा पश्चाताप होऊ लागला. त्याला काय करावे समजत नव्हते. मग सुमती चालत चालत एका जंगलात जाते. त्याच जंगलात एक शिवमठ आहे. ती त्या मठात मदत मागायला जाते तेव्हा तिथे कोणीच नसते. सुमती त्याच मठात जाऊन बसते आणि तिच्या दोषांबद्दल विचार करू लागली. मग काही वेळाने एक साधू आश्रमात येतो, जो मठाचा पुजारी असतो. जेव्हा त्या भिक्षूंनी एका स्त्रीला त्यांच्या मठात उदास बसलेले पाहिले तेव्हा ते आश्चर्यचकित होतात आणि त्या स्त्रीजवळ जाऊन विचारतात, हे कल्याणी, तू कोण आहेस आणि तू या ठिकाणी एकटा का बसला आहेस? तुझ्या दुःखाचे कारण काय? जर काही रहस्य नसेल तर कृपया सांगा, कदाचित मी तुम्हाला मदत करू शकेन. तेव्हा सुमती म्हणते, हे मुनिवर, माझे नाव सुमती आहे. मी घोर पाप केले आहे, म्हणूनच मी माझ्या कुटुंबापासून विभक्त होऊन या ठिकाणी आलो आहे. तेव्हा ऋषी म्हणतात, हे देवी, काय म्हणतोस? काय पाप केले आहेस? मला सविस्तर सांगा. मी तुम्हाला कोणत्याही प्रकारे मदत करू शकलो तर मी नक्कीच प्रयत्न करेन. सुमती म्हणते, हे मुनिवर, मी घोर पाप केले आहे. मासिक पाळीच्या वेळी मी माझ्या पतीसोबत शारीरिक संबंध ठेवले, त्यामुळे माझ्या पतीला कुष्ठरोग झाला आहे आणि तो त्रास देत आहे. तेव्हा ऋषी म्हणतात, कन्या, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही केलेल्या पापांचे प्रायश्चित करा, तुम्ही पापातून मुक्त व्हाल. तुम्ही या मठात राहून भगवान शिवशंकराची पूजा करा, शिवलिंगाला रोज पाणी द्या आणि बेलपत्र अर्पण करा.
हा सर्व जगाचा पिता आहे, जो त्याचा आश्रय घेईल त्याला नक्कीच मोक्ष मिळेल आणि तुमचा नवराही लवकर बरा होईल. त्यानंतर ती सुमती वाहीपार येथील त्याच शिवमठात राहून रोज शिव आणि शिवलिंगाची पूजा करू लागली. दररोज स्नान करून ती ब्रह्मचर्य पाळून शिवलिंगाला जल अर्पण करते, शिवलिंगावर बेलवाची पाने अर्पण करते आणि भगवान शंकराला मिठाई अर्पण करते. आणि ती त्या मठात उपस्थित असलेल्या सर्व गायींना खाऊ घालते आणि त्यांची सेवा करते. दिवसभर ती त्याच मठाच्या मंदिरात शिवाच्या मूर्तीसमोर बसून भगवान शंकराची पूजा आणि स्तुती करू लागते. आणि पुन्हा ती आपल्या पतीच्या कल्याणासाठी 16 सोमवार उपवास करते. अशात एक वर्ष निघून जाते. पण दुसरीकडे भगवान शिवही त्याची परीक्षा घेत आहेत. आता पुढचा श्रावण महिना सुरू होत आहे. मग साधू महाराज म्हणतात, अहो कन्या, तुम्ही या श्रावण महिन्यातील सर्व सोमवार निरंकार व्रत पाळता. नेहमी भगवान शिवाचे ध्यान करा आणि लक्षात ठेवा की कोणतीही चूक करू नका. आता मी तुम्हाला सावन सोमवार व्रताबद्दल सविस्तर सांगतो, तुम्ही ते लक्षपूर्वक ऐका. श्रावण महिन्यात कोणत्याही स्त्री पुरुषाने तामसिक पदार्थाचे सेवन करू नये. टाळलेल्या कोणत्याही वस्तूचे सेवन करू नये. अहो कन्या, शिवलिंगावर केतकीचे फूल, तुळशीची पाने चुकूनही अर्पण करू नयेत. तसेच शिवपूजेत शंखाचा वापर करू नये. शिवलिंगावर हळद, कुंकू आणि सिंदूर कधीही अर्पण करू नये. आता तुम्ही भोलेनाथाची खऱ्या मनाने पूजा करा, ते तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करतील. आता सुमती त्याच पद्धतीने सोमवारचा उपवास करते, पण तिला काही दृष्टी किंवा अनुभव नव्हता. त्यामुळे ती निराश होऊन एक दिवस आत्महत्या करण्याचा विचार करते, कारण त्याला त्याच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची सुधारणा दिसत नव्हती. मग ती शिवमठाजवळ नदीच्या काठी जाऊन शिवाचे स्मरण करते, जलसमाधी घेतो. पण त्याच क्षणी एक चमत्कार घडतो. ज्या प्रकारे सुमती पाण्यात शिरते, अगदी त्याच प्रकारे ते पाण्याबाहेर परत येते. जेव्हा तिने डोळे उघडले तेव्हा भगवान शिव स्वतः तिच्यासमोर प्रकट होतात. मित्रांनो, सुमतीची अखंड भक्ती आणि भक्ती पाहून भगवान शिव अत्यंत प्रसन्न होतात आणि सुमतीला प्रत्यक्ष दिसतात. भगवान विष्णू समोर उभे असलेले पाहून सुमती त्यांना पुन्हा पुन्हा नमस्कार करू लागली, त्याची स्तुती करू लागतो. तेव्हा भगवान शिव सुमतीला म्हणतात, हे कन्या, तू माझी मोठ्या श्रद्धेने आणि भक्तीने पूजा केली आहेस, म्हणूनच आता मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुझी इच्छा काय आहे ते मला सांग. तेव्हा सुमती म्हणते, हे भगवान, कृपया मला सांगा, माझ्या कोणत्या दोषामुळे माझ्यात वासनेने वास केला, ज्यायोगे मी घोर पाप केले आणि माझ्या पतीला कुष्ठरोग झाला. भगवान शिव म्हणतात, हे कन्या, आता नीट ऐका. नकळत तुम्ही पाप केले होते, त्यामुळे तुमच्या आत मोठी आसक्ती शिरली होती. सावन महिन्यात एके दिवशी तामसिक पदार्थाचे सेवन करून आपल्या पतीशी संभोग केल्यानंतर तू स्नान न करता शिवलिंगाला स्पर्श करताना पाणी दिले. जेव्हा पती पत्नी संभोग करतात तेव्हा त्यांचे शरीर अपवित्र होते आणि अशा स्थितीत शिवलिंगाला कधीही स्पर्श करू नये. शिवलिंग हा माझा पूर्ण अवतार आहे. तू अपवित्र अवस्थेत शिवलिंगाला जल अर्पण केले होते, त्यामुळे मी तुझ्या घराचा त्याग केला.
आणि मग महान आसक्ती तुमच्यात शिरली. त्याच महान आसक्तीमुळे तुमच्या आणि तुमच्या पतीमध्ये वासनेचा प्रभाव अधिक वाढला आणि मासिक पाळीच्या वेळी स्त्रीशी संभोग केल्यामुळे तुमच्या पतीला कुष्ठरोग झाला. ती सुमती म्हणते, हे परमेश्वरा, मी नकळत हे मोठे पाप केले होते, आता या पापाचे प्रायश्चित्त काय? भगवान शिव म्हणतात, हे सुमती, एक वर्ष ब्रह्मचर्य व्रत पाळून तुम्ही या पापाचे प्रायश्चित्त केले आहे. तसेच 16 सोमवारचे निरंकार व्रत पाळले, म्हणूनच आता तुम्ही पापांपासून मुक्त आहात. सुमती म्हणते, हे परमेश्वरा, कृपया मला सांगा, कोणत्या परिस्थितीत शिवलिंगाला जल अर्पण करू नये आणि शिवलिंगाला जल अर्पण करण्याचे काय नियम आहेत? तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे कन्या, आता मी तुम्हाला शिवलिंगाला जल अर्पण करण्याचे नियम सांगतो, तुम्ही ते लक्षपूर्वक ऐका. अहो कन्या, शिवलिंग हे अत्यंत पवित्र आहे, ते मला सर्वात प्रिय आहे, म्हणूनच त्याची पवित्रता आणि पावित्र्य अबाधित राहावे. अपवित्र अवस्थेत शिवलिंगाला कधीही स्पर्श करू नये. मासिक पाळीच्या काळात स्त्रीच्या शरीराला कधीही स्पर्श करू नये. अशा स्थितीत स्त्रीने शिवलिंगाला जल अर्पण करू नये. समागम केल्यानंतर कोणत्याही स्त्री पुरुषाने शिवलिंगाला स्पर्श करू नये आणि जल अर्पण करू नये. जेव्हा स्त्री पुरुष संभोग करतात तेव्हा त्यांचे शरीर अपवित्र होते. अशा स्थितीत शिवलिंगाला स्पर्श केल्याने दोष येतो, हे महापाप आहे. अहो कन्या, जी स्त्री आपल्या पतीला सोडून दुसऱ्या पुरुषासोबत लग्नानंतर राहत आहे त्यांनी शिवलिंगाला जल अर्पण करू नये. शिवलिंगाची पूजा करण्याचा अधिकार केवळ श्रद्धावान, वेश्या किंवा अनेक पुरुषांशी असलेल्या स्त्रीनेच शिवलिंगाला अर्पण करू नये. हे सुमती, आता मी तुम्हाला शिवलिंगाला जल अर्पण करण्यासंबंधीचे महत्त्वाचे नियम सांगितले आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. तेव्हा सुमती म्हणते, हे भगवान, माझे पती कुष्ठरोगाने ग्रस्त आहेत, कृपया माझ्या पतीला या रोगापासून मुक्त करा. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे सुनंदा, तुम्ही वर्षभर या शिवलिंगाची पूजा केलीत आणि रोज बेलवाची पाने अर्पण केलीत. मला झाडांमध्ये वेलीची पाने सर्वात जास्त आवडतात. तुम्ही शिवलिंगावर अर्पण केलेली बेलपत्राची पाने, तू त्याची पाने घेऊन गुपचूप तुझ्या पतीला खाऊ घाल, तो रोग आणि पापांपासून मुक्त होईल. असे म्हणत भगवान शिव अंतर्धान पावतात. हे ऐकून सुमतीला खूप आनंद होतो आणि पुन्हा पुन्हा नमस्कार करून भगवान शंकराचे आभार मानले. मग सुमती त्या शिवलिंगावर अर्पण केलेल्या बेलपत्राची काही पाने उचलते, घरी जाते आणि तिच्या कुष्ठरोगी पतीला खाऊ घालते. शिवलिंगाची पाने खाल्ल्याबरोबर तिचा नवरा लगेच निरोगी होतो आणि सुमतीला मिठी मारते. जेव्हा सुमतीच्या सासूबाईंनाही हा चमत्कार दिसतो तेव्हा त्यांना खूप आनंद होतो आणि मग ते सर्व आनंदाने जगू लागतात. मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, म्हणूनच अशा परिस्थितीत महिलांनी शिवलिंगाला जल अर्पण करू नये आणि शिवलिंगाला स्पर्श करू नये, अन्यथा त्याचे अशुभ परिणाम भोगावे लागतात, जसे सुमतीच्या बाबतीत घडले. प्रिय दर्शक, आता आपण जाणून घेऊया शिवलिंगाशी संबंधित काही महत्त्वाचे नियम. तुम्हाला माहीत आहे का, भगवान शिवाच्या पूजेत या तीन गोष्टींचा वापर करणे वर्ज्य आहे, पुण्याऐवजी पाप मिळेल. चला तर मग जाणून घेऊया ते कोणते आहे त्या तीन गोष्टी. सर्वप्रथम तुळशीची पाने. होय मित्रांनो, तुळशी हे माता लक्ष्मीचे रूप आहे आणि माता लक्ष्मी ही भगवान श्री हरी विष्णूजींची पत्नी आहे.
दुसरा शंख आहे. शिवजींनी शंखचूड नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि त्याच्या हाडांपासून शंख बनवला होता. तिसरे म्हणजे केतकीचे फूल. प्राचीनांच्या मते भगवान विष्णू आणि ब्रह्माजींच्या वादात केतकीच्या फुलांनी ब्रह्माजींना खोटे बोलण्याचे समर्थन केले होते. या वादात भगवान शिव मध्यस्थाच्या भूमिकेत होते. भगवान शिवाने केतकीला खोटे पकडले आणि तिला शाप दिला की तिचा उपयोग त्याच्या पूजेत केला जाणार नाही. प्राचीन काळी शिवलिंग हे विश्वाचे केंद्र मानले जात होते. या केंद्रातून संपूर्ण विश्वाला ऊर्जा प्राप्त होते. या विश्वाची उत्पत्ती शिवलिंगापासून झाली आहे. म्हणूनच शिवलिंगाला ऊर्जेचे केंद्र मानले जाते. त्याच्या जवळ अशी कोणतीही वस्तू ठेवू नये ज्यामुळे शिवलिंगातून निघणारी ऊर्जा नकारात्मकतेत बदलत नाही. वास्तुशास्त्रानुसार शिवलिंगाजवळ अशा वस्तू ठेवल्यास घरातील वातावरणही नकारात्मक होते. जसे दोन शिवलिंग एकत्र, तुळशीचे रोप, पितळेची भांडी. नंदी देखील जवळ ठेवू नये. अंतरावर नंदी ठेवावा. अशुद्ध, अपवित्र आणि अशुभ समजल्या जाणाऱ्या वस्तू पूजास्थानात किंवा आसपास चुकूनही ठेवू नयेत. जसे चामड्याच्या वस्तू, मृत व्यक्तीची राख किंवा कलश, हाडे. मांसाहारी मंदिरात आणि आजूबाजूला पवित्रता आणि पावित्र्य असावे. जो व्यक्ती भगवान शंकराला जल अर्पण करताना मृत्युंजय मंत्राचा 1 लाख वेळा जप करतो, त्याच्या शरीरातील सर्व रोग नष्ट होऊन त्याचे शरीर शुद्ध होते. जो मृत्युंजय मंत्राचा 2 लाख वेळा जप करतो त्याला त्याच्या मागील जन्माच्या गोष्टी आठवू लागतात. आणि जो व्यक्ती मृत्युंजय मंत्राचा 3 लाख वेळा जप करतो त्याला हव्या त्या गोष्टी मिळतात. म्हणजे त्याला हव्या त्या गोष्टी मिळतात. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा. तसेच चॅनल सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला अशी आध्यात्मिक माहिती मिळू शकेल. तुम्हा सर्वांचे आभार.